शिंदे साहेबांना माहिती आहे. शिंदे साहेब का बोलत नाही? मराठा आरक्षणाचं काय झालंय शिंदेना माहिती आहे. शिंदे साहेबांनी
काय ते कालच विषय झाला त्या राज ठाकरेचा त्याचा. बाहेर बाबा काय काय काल बोललो ना, पुन्हा बोललो का? खरं बोला, खोटं बोल नका. कालचाच विषय ना. हा, मग काल बोललो ना त्याच्यावर, काल बोललो मी.
दादा, उपसमितीची बैठक सुरू आहे, काय अपेक्षा आहे का तुम्हाला त्याच्यातून?
मी म्हणणं माझं राज ठाकरे यांच्या याच्यावर कालच सांगितलं की समाजाचा राज्यातल्या म्हणणं आहे की दोघं भाऊ चांगले आहेत, ते ब्रँड चांगला आहे, पण ह्यो विनाकारण मराठीच्या प्रश्नाच्या मध्ये पडतो. त्याला आम्ही कधी विचारलं का, तुला अकरा ते तेरा आमदार निवडून दिले आणि ते पळून गेले, त्याच्यानंतर तू आमच्या मराठवाड्यात कमा आला, आम्ही तुला विचारलं का? तू काल पुण्यात कमा आला, तुला विचारलं का? तो हे नाशिक सासरवाडी, तू पन्नास बाऱ्या नाशिकला कमवून येतो, आम्ही तुला विचारलं का? एक दिवस लोकसभेला सुद्धा तो हा गेम केला त्याच फडणवीसनं. त्याच्यानंतर विधानसभेत तो पोरग पाडलं त्यांनीच, तरी तो त्याच्याच धोरण वडितो, तो पोरग पाडलं. हे म्हणजे हे राज ठाकरे म्हणजे असं आहे, मानाला भुकालेलं पोरग आहे. त्याच्या घरी नुसता फडणवीस चहा पिऊन गेला की सगळा पक्ष बरोबर झाला तरी त्याला चालतो. असलंय ते कुचक्या कानाचं म्हणतात आमच्या खेड्यात, कुचक्या कानाचं.
चंद्रकांत दादा पाटील असं म्हणतात, चंद्रकांत दादा पाटील असं म्हणतात, आत्ताची ही सगळी जी धडपड सुरू आहे ही ओबीसी आरक्षणाची धडपड येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी सुरू आहे, पण त्यांना हे माहीत नाही. जोपर्यंत व्हॅलिडिटी होत नाही तोपर्यंत हे होऊ शकत नाही.
चंद्रकांत दादा पाटलाला म्हणा, आम्ही मधल्या काळात तुम्ही पोरांचं चांगले काम केल्यामुळं बोलायचं कमी केलं, तर तू नीट राह. तू उपसमितीचा अध्यक्ष होता, तोच व्हॅलिडिटी रोखल्या होत्या हे आम्हाला माहिती आहे. मराठीच्या शिया खाऊ नको, इथून पुढे बोलू नको चंद्रकांत पाटलाला म्हणा, नाही तो हा नीट उभा मराठी काढतील मग. कारण या चंद्रकांत पाटलांनीच आमच्या व्हॅलिडिटी रोखून धरल्या होत्या मुख्यमंत्र्याच्या सांगण्यावर, हे आम्हाला चांगला माहिती. त्यामुळे इथून पुढे वचवच करू नको, कारण तू काय लांब नाही. कोल्हापूर म्हणजे तो आमच्या जरा घराण्या घराण्याच्या कचाट्यात हे ध्यानात ठेवलं.
वेठीस मुंबईला वेठीस धरणं आहे असं म्हणतात चंद्रकांत. हे आंदोलन वेठीस.
आता चंद्रकांत पाटलाला काय अक्कल आहे रे, बोगरी ते त्याचा विचार करताना.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.